येथे एक मोठी बातमी, शरद पवार रुग्णालयात दाखल झालेले आहेत. बॉम्बे हॉस्पिटलमध्ये शरद पवारांना दाखल करण्यात आलेलं आहे. प्रकृती अस्वास्थ्यामुळे शरद पवार रुग्णालयात दाखल आहेत. पवारांसोबत सुप्रिया सुळे सुद्धा आहेत. आत्ताची मोठी बातमी आहे, शरद पवारांना बॉम्बे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. प्रकृती अस्वास्थ्यामुळे शरद पवार बॉम्बे हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. त्यांच्याबरोबर त्यांची कन्या सुप्रिया सुळे सुद्धा आहेत. जयेश वाणी आपल्याबरोबर आहेत. जयेश, काय सांगशील, काय बातमी मिळते?
बघा, शरद पवारांना आत्ताच हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलेलं आहे. बॉम्बे हॉस्पिटलमध्ये त्यांना ऍडमिट करण्यात आलं. ही आत्ताची यावेळची सगळ्यात मोठी बातमी आहे. राष्ट्रवादी युवती काँग्रेसचं लक्ष 2014 हा एक मेळावा होता. या मेळाव्यासाठी शरद पवार साहेब इथपर्यंत पोहोचले देखील YB चव्हाणला. मात्र पोहोचल्या पोहोचल्या अचानक त्यांना अनइझी फील व्हायला लागलं. त्यामुळे त्यांच्याबरोबर असलेले आमदार हेमंत टकले त्यांना घेऊन हॉस्पिटलला गेलेले आहेत. बॉम्बे हॉस्पिटलमध्ये त्यांची चेकअप सुरू होतं काही वेळापूर्वी. थोड्याच वेळापूर्वी या कार्यक्रमाच्या ठिकाणी आता सुप्रिया सुळे ज्या आहेत, खासदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि शरद पवारांच्या मुलगी आहेत, त्यांनी इथे अत्यंत स्पष्ट शब्दात सांगितलं की पवार साहेबांची तब्येत आता चांगली आहे.
नक्कीच पवार साहेबांची तब्येत चांगली आहे, मात्र नेमकं काय कारण आहे हे कळलेलं आहे का जयेश, काय सांगशील?
दिलीप, अजूनही नेमकं काय कारण आहे हे कळू शकलं नाही. मात्र पवार साहेब जी सूत्रांकडून माहिती मिळते, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उच्चपदस्थ नेते ते जे सांगत आहेत, शरद पवार साहेबांनी आज त्यांचं बॉम्बे हॉस्पिटलला रुटीन चेकअपसाठी जाणं आधीच ठरलं होतं. या कार्यक्रमानंतर ते तिकडे जाणार होते. मात्र अचानक पवार साहेब अनइझी फील करायला लागले, अस्वस्थ त्यांना वाटायला लागलं आणि त्यामुळे ते कार्यक्रमानंतर जाण्याआधी कार्यक्रमाच्या आधी तिथे गेल्याचं आता बोललं जात आहे. नेमकं पवार साहेबांना अस्वस्थ कशामुळे वाटतंय किंवा नेमकं काय झालंय या संदर्भात कुठलीही माहिती नाही. मात्र सुप्रिया सुळेंनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की पवार साहेबांची तब्येत आता ठीक आहे आणि त्यामुळे त्या राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या कार्यक्रमाला पुन्हा हजर राहिले आहेत.
जयेश, तब्येत ठीक आहे, मात्र आता एकदा हॉस्पिटलमधून डिस्चार्ज त्यांना मिळाला की मग ते पुन्हा जे सुनियोजित कार्यक्रम आहेत, पूर्वनियोजित कार्यक्रम आहेत तिकडे जातील का?
बघा, हे आत्ताच सांगणं खूप अवघड आहे की त्यांना डिस्चार्ज मिळाल्यावरती ते पूर्वनियोजित कार्यक्रमाला जातील का, कारण की आता अजून अर्धा पाऊण तास झालेला आहे त्यांना ऍडमिट करून त्यांचे चेकअप सुरू होऊन. अशा परिस्थितीमध्ये चेकअपला अजून 2 तास लागतील की 2.5 तास लागतील, नेमके कुठल्या प्रकारचे चेकअप केले जात आहेत, नेमकं कशासाठी चेकअप केलं जात आहे, या कुठल्याच गोष्टी अजून माहीत नसल्यामुळे त्यांना डिस्चार्ज कधी मिळेल हेच सांगणं थोडंसं अवघड आहे. मात्र एक नक्की आहे की पवार साहेबांची तब्येत जी आहे ती चांगली असल्याचं सुप्रिया सुळेंनी वारंवार सांगितलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये एकच गोष्ट जी सगळ्यात महत्वाची आहे की रुटीन चेकअपसाठी जे पवार साहेब या कार्यक्रमानंतर जाणार होते ते आता आधी गेलेले आहेत अनइझी फील करायला लागल्यामुळे. त्यामुळे दिलीप, शरद पवार साहेबांना शक्यता अशी वर्तवली जाते की दुपारनंतर किंवा संध्याकाळपर्यंत ते घरी जातील आणि आपल्या कार्यक्रमांना पुन्हा सुरुवात करतील.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद जयेश संपूर्ण माहितीसाठी. भाजपचे पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी यांच्या हत्येची सुपारी कुख्यात दाऊद इब्राहिमला देण्यात आली.